कोपरगाव शहरामध्ये अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकाच रात्री दोन मोटारसायकली चोरीला गेल्याची घटना घडली असून त्यामुळे शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की साई सिटी परिसरातील साईदीप रेसिडेन्सी येथून बुलेट मोटारसायकल तर शहरातील कालेमाळा परिसरातून शाईन मोटारसायकल चोरीला गेली आहे. विशेष म्हणजे या घटना परिसरातील सीसीटीव्ही मध्ये चित्रीकरण झाले आहेत. सदरचे चित्रीकरण कोपरगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असून अज्ञात चोरट्यांचा शोध पोलीस घेत आहेत. वाढत्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांनी आपल्या वाहनांची योग्य काळजी घेण्याचे आणि सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. तर शहर पोलिसांनी शहरात गस्त वाढवावी अशी देखील मागणी शहरातील नागरिकांकडून केली जात आहे. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.